नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं बुद्धीच्या खेळामध्ये. तर आजच्या बुद्धीच्या खेळामध्ये इथं आपण पेनापासून एक रचना तयार केलेली आहे बघा, आणि या रचनेमध्ये आपल्याला बदल करायचा आहे आणि बदल करून आपल्याला तीन सारख्या आकाराचे चौकोन तयार करायचे आहेत किंवा तीन सारख्या आकाराचे चौरस आपल्याला तयार करायचे आहेत बघा. तर आजचा बुद्धीचा खेळ असा असणार आहे, केवळ दोनच पेन आपल्याला हलवायचे आहेत, म्हणजे त्यांची जागा बदलायची, पेन उचलून दुसऱ्या ठिकाणी ठेवायचे आहेत आणि तीन सारख्या आकाराचे चौरस आपल्याला या आकृतीमध्ये तयार करायचे आहेत बघा. तर अगदी सोपा खेळ आहे हा, बुद्धीचा खेळ आहे. यासाठी आपल्याला थोडासा वेगळा विचार करावा लागतो. तर बघू आजच्या या खेळामध्ये कोण आपल्याला तीन सारख्या आकाराचे चौरस तयार करून दाखवतंय. तर बघा, यासाठी आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं रांगेमध्ये उभा आहेत. हे सर्वजण प्रयत्न करून पाहणार आहेत. तर यांच्यापैकी कोण या आकृतीमध्ये दोन पेन हलवून म्हणजे त्यांची जागा बदलून तीन चौरस तयार करणार आहे. त्यानंतर आट अशी असणार आहे की एकही पेन आपला शिल्लक राहायला नाही पाहिजे. पेन आपण ज्यावेळेस उचलतो त्यावेळेस तीन चौरस तयार झालेले असतील, मात्र पेन एकही शिल्लक नसायला पाहिजे. तर सर्वात पहिल्यांदा आलेला आहे बघा वैभव. तर चल बरं वैभव, कोणतेही दोन पेन उचलून दाखवायचे आणि तीन चौरस बनवून दाखवायचे आहेत आपल्याला. इथं कोणतेही दोन पेनाची जागा काय करायची, बदलायची. तर वैभव बघू आपण आता काय करतोय. वैभवने एक पेन उचललाय, तिथं ठेवलाय. अजून केवळ एकच पेन आता वैभवला उचलायचा आहे. आता वैभव बघू आपण काय करतोय. वैभव थोडासा विचार करतोय. वैभवने दुसरा पण पेन उचलला आणि इथं ठेवलाय. आता तीन चौकोन किंवा तीन चौरस तयार झालेत, पण काय झालंय वैभव?
पेन शिल्लक राहिले.
पेन शिल्लक राहिलेत. किती रे?
दोन.
दोन पेन शिल्लक राहिलेत. पेन शिल्लक राहायला नाहीत पाहिजेत. तर छान प्रयत्न होता वैभवचा, पण वैभव पहिल्यासारखी आकृती करून ठेव. यानंतर बघा पुढचा विद्यार्थी आस्तिक. आता आस्तिक बघू कशा प्रकारे तीन सारख्या आकाराचे चौकोन तयार करतोय. केवळ दोनच पेन आपल्याला हलवायचेत, म्हणजे जागा बदलायची. आस्तिकने एक पेन उचलला, आस्तिकने दुसरा पण पेन उचलला. आता बघू आपण कुठं ठेवतोय. आस्तिक काय झालं रे?
पेन शिल्लक राहिले.
पेन शिल्लक राहिले. पेन मात्र आपले शिल्लक राहिले नाही पाहिजे. काही हरकत नाही, छान प्रयत्न होता आस्तिकचा. आस्तिकने सुद्धा छान प्रकारे करण्याचा प्रयत्न केला. यानंतर पुढचा विद्यार्थी आहे बघा रामा. आता रामा बघू आपण कशा प्रकारे या आकृतीमध्ये तीन सारख्या आकाराचे चौकोन तयार करतोय. रामाने एक पेन उचलला, रामाने दुसरा पण पेन उचलला, पण काय झालंय रामा इथं?
पेन शिल्लक राहिलाय.
पेन शिल्लक राहिलाय. तर काय हरकत नाही, रामाने सुद्धा छान प्रयत्न केलाय. पहिल्यासारखी आकृती करून ठेव रामा. यानंतर बघा पुढचा विद्यार्थी आहे सोमेश्वर. आता सोमेश्वर बघू आपण काय करतोय. केवळ दोनच पेन आपल्याला हलवायचेत आणि त्यापासून तीन सारख्या आकाराचे चौकोन तयार करायचेत. आता सोमेश्वर बघू आपण काय करतोय. सोमेश्वरने एक पेन हलवलाय ऑलरेडी आणि दुसरा पण पेन हलवलाय. तर बघा सोमेश्वरने थोडंसं वेगळं केलं होतं. सोमेश्वर उत्तराच्या अगदी जवळ गेला होता पण जमलं नाही. काय झालं रे सोमेश्वर? दोन पेन शिल्लक राहिले.
शिल्लक राहिले.
तर तर काय हरकत नाही, छान प्रयत्न होता सोमेश्वरचा पण. आता बघू आपण कोण करतं. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आहे लक्ष्मी. आता लक्ष्मी बघू काय करतीये. केवळ दोन पेन उचलायचेत आणि तीन सारख्या आकाराचे चौकोन तयार करायचे. एक पेन उचललाय लक्ष्मीने, आता दुसरा पेन उचलायचा राहिलाय. लक्ष्मी थोडासा विचार करते, बघू आता काय करते लक्ष्मी. दुसरा पेन पण उचलला. तर किती चौकोन तयार झाले लक्ष्मी?
तीन.
तीन. पण बरोबर आहे का?
नाही.
कशामुळे बरोबर नाही बरं?
दोन पेन शिल्लक आहे.
दोन पेन शिल्लक राहिले. तर काय हरकत नाही, छान प्रयत्न होता लक्ष्मीचा पण. पहिल्यासारखी आकृती करून ठेव. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आहे अश्विनी. आता अश्विनी बघू काय करतीये. थोडासा वेगळा विचार करायचा आहे अश्विनी आणि तीन चौकोन तयार करायचे. हा बुद्धीचा खेळ आहे. खेळ मात्र सोपे असतात पण आपल्याला थोडासा वेगळा विचार करावा लागतो. एक पेन उचललाय अश्विनीनं आणि दुसरा पेन पण उचललाय. काय तयार झालंय बरं अश्विनी?
चार चौकोन झाले का?
चार झाले. तर आपल्याला किती करायचे आहेत? फक्त तीनच करायचे आहेत.
तीन.
बघा अश्विनीने छान प्रयत्न केलाय, काही हरकत नाही. पहिल्यासारखी आकृती करून ठेव. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आहे दुर्गा. बघू आता आपण दुर्गा कशा प्रकारे तीन चौरस तयार करतीये. दुर्गाने एक पेन उचलला, दुसरा पण उचलला. काय झालं रे दुर्गा?
तीन चौकोन.
तीन चौकोन झाले, पण काय झालंय?
दोन पेन उरलेत.
बघा दोन पेन इथं उरलेत. तर दुर्गाने सुद्धा छान प्रयत्न केला, काही हरकत नाही. पहिल्यासारखी आकृती करून ठेव. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी आहे स्नेहल. आता स्नेहल बघू आपण काय करतीये. स्नेहलने एक पेन उचलला त्यानंतर दुसरा पण पेन उचलला, पण काय झालं इथं स्नेहल?
चार चौकोन तयार झाले.
चार चौकोन तयार झाले. तर आपल्याला किती करायचे आहेत?
तीन.
तीन करायचे आहेत. काय हरकत नाही, छान प्रयत्न होता स्नेहलचा पण. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी राजनंदिनी. राजनंदिनी बघू आपण कशा प्रकारे या आकृतीमध्ये तीन सारख्या आकाराचे चौकोन तयार करते. एक पेन उचललाय राजनंदिनीने, आता केवळ एकच पेन उचलायचा आहे, तो पण उचलला. इथं तीन चौकोन किंवा तीन चौरस तयार झालेत, पण दोन पेन शिल्लक राहिले.
शिल्लक राहिले.
तर पेन आपले शिल्लक राहिले नाही पाहिजे. तर छान प्रयत्न केला राजनंदिनीने सुद्धा. आता यानंतर बघा अक्षरा आली आहे. अक्षरा बघू आपण आता काय करतीये. केवळ दोनच पेन उचलायचेत आणि त्यांची जागा बदलायची आपल्याला. तर अक्षराने एक पेन उचलला, दुसरा पेन पण उचलला. इथं तीन चौकोन तयार झालेत, मात्र दोन पेन शिल्लक राहिलेत.
शिल्लक राहिले.
तर पेन आपल्याला शिल्लक ठेवायचे नाहीत.
नाही.
छान प्रयत्न होता अक्षराचा सुद्धा, काही हरकत नाही. यानंतर बघा पुढची आणि शेवटची विद्यार्थिनी अक्षरा. आता आपण बघू अक्षराला जमतंय का कसं. अक्षराने एक पेन उचलला, दुसरा पण पेन उचलला, तर तीन चौकोन तयार झालेत, मात्र दोन पेन उरलेत बघा.
उरले.
तर बघा जवळपास सगळ्यांचे दोन दोन पेन उरलेत. मात्र व्हिडिओमध्ये तुम्ही जर पाठीमागं बघितलं तर सोमेश्वरला ही आकृती जमली होती, पण मात्र शेवटचा एक पेन त्याचा मांडायचा चुकला होता. तर आता मी तुम्हाला करून दाखवतो कशा प्रकारे ही आकृती तयार होती किंवा याचं सोल्युशन काय आहे ते आपण आता मी तुम्हाला सांगतो इथं. तर मंडळी बघा या आकृतीमध्ये कोणतेही दोन पेन हलवून म्हणजे त्यांची जागा बदलून मी इथं आता तीन सारख्या आकाराचे चौकोन तयार करणार आहे. केवळ दोनच पेन आता मी इथं काय करणार आहे, हलवणार आहे बघा. तर बघा पहिला पेन मी हा उचललाय आणि इथं ठेवलाय आणि दुसरा पेन इथला उचलून या इथं ठेवलाय बघा. आणि अशा प्रकारचे एक, दोन आणि तीन सारख्या आकाराचे चौकोन तयार झाले. तर तर मंडळी हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व गमतीदार बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका बुद्धीच्या खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.